संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रविणदादा गायकवाड यांच्यावर जो काही हल्ला झाला, कसा बघता आणि आता त्याच्या विरोधात तुम्ही आता निदर्शनाला खाली उतरलाय सर्व रस्त्यावर, काय सांगाल?
हा जो हल्ला झालेला आहे प्रवीणदादांच्यावर, हा हल्ला हा त्यांच्यावर झालेला नसून एकट्यावर किंवा फक्त संभाजी ब्रिगेडवर झालेला नसून हा हल्ला एक टेस्ट केस म्हणून झालेला आहे. आणि करून बघायचं, हे खपतंय का बघायचं. आणि हे हल्ले हे सगळ्याच ज्या संघटना फुले शाहू आंबेडकरवादी, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज यांना मानणाऱ्या आहेत, अशा सर्व संघटनांच्या बाबतीमध्ये या तऱ्हेनं मग करायला मोहीम करायची असा त्याचा हेतू दिसतो. आणि मग याचा
प्रवीण गायकवाड संभाजी ब्रिगेडचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत. त्यांच्यावरती जो हल्ला झालेला आहे त्याचा आम्ही निषेध करतो. आपण दोन गोष्टी मूलभूतपणे समजून घेतल्या पाहिजे. हे जे प्रतिगामी किंवा हे हल्लेखोर आहेत, हे कुणाच्या नादी आणि कसे लागलेले आहेत याचा एक विचार करायला पाहिजे. प्रवीण तो जो काटे आहे तो काटे कुणाचा माणूस आहे? तो मनोहर भिडेचा माणूस आहे. मनोहर भिडे कुणाचा आहे? RSSचा एक विंग चालवतो आहे. आणि हे चालवत असताना काय मानतात ते? दोन गोष्टी वापरतात, हिंदू, दुसरी गोष्ट अशा प्रकारचे भावनिक संभाजी वगैरे. आता मला हे कळत नाही की ह्या हिंदूच्या कुणाचं हिंदुत्व आहे? सारखं हिंदू धोक्यात आले, हिंदू धोक्यात आले, कुणामुळे धोक्यात आले त्याच्याविषयी बोलायचं नाही, मुसलमानाला टार्गेट करायचं. यांनी 1995 साली सुप्रीम कोर्टात लिहून दिले हिंदू नावाचा धर्म नाही, मग कुणाच्या नावाने बोंबलतात हिंदू हिंदू आहे म्हणून? RSS वाल्यांना आम्ही विचारतो कुणाच्या नावाने तुम्ही बोंबलताय? आणि हिंदूचा धोका असण्याचं कारण तुम्ही 2.5 वर्ष आम्हाला शिकूच दिलं नाही, याचा विचार करायला पाहिजे आम्ही. आणि आम्ही आता कुठं उभा राहिलो ना, आमच्या समाजाला सांगायला लागलो की तुमच्या पोटात दुखतंय, किती पैसे देत होता तो काटे त्या मनोहर भिडेला, त्याचे व्हिडिओ आलेले आहेत. म्हणजे आमची बहुजन समाजाची पोरं कुठंतरी दौडच्या नावाने, डोंगरावर पळायच्या नावाने, हिंदुत्वाच्या नावाने बिघडवायची आणि त्याच पोरांना वापरून आमच्यावरतीच हल्ले करायला लावायचे, हे खऱ्या अर्थाने निषेधार्थ आहे. म्हणजे आम्हाला असं वाटतं की याचा उत्तर आम्ही त्यांच्याप्रमाणेच द्यायला पाहिजे काय, असाही प्रश्न आमच्या निर्माण होतो. लोकशाही पद्धतीने आम्ही उत्तर द्यायला बसलो आहोत, पण गरज भासते तर ते पण करावं लागेल. या महाराष्ट्रामध्ये त्या भिड्याने सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यात जो धुमा
संविधानाचा वाटोळा करतील आणि एका मिनिटात रात्री 12 वाजता अनाउन्सिंग केलं झालंय, मेरे भाई और बहनों, आज रात 12 बजे के बाद संविधान रद्द किया जा रहा है, मनुस्मृति लागू किया जा रही है. अपने अपने गांव में जो भी अछूत है उनके गले में लोटा और उनके पिछवाड़े पे झाड़ू बांध दो. जो बांधने के लिए मनाई कर रहा है उसके घर के बहू बेटी के ऊपर बलात्कार कर दो, उसका घर जला दो. चला एक ऑर्डर आएगा, 10 डर जाएंगे. ही परिस्थिती येण्यापूर्वी सगळ्यांनी सावध व्हावं एवढं नम्र निवेदन करतो आणि तुमच्या सगळ्यांची रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.
आज या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष, झुंजार नेते सन्माननीय प्रविणदादा गायकवाड यांच्यावर जो अक्कलकोट येथे भ्याड हल्ला झाला, त्या हल्ल्याच्या निषेधार्थ आपण आज या ठिकाणी सर्वजण सर्वपक्षीय शिवराय फुले शाहू आंबेडकर विचारधारेला मानणारे, संविधानाला मानणारे, मानवतावादी विचाराचे सर्व राजकीय सामाजिक पक्ष आणि संघटना आपण आज या ठिकाणी सातारा जिल्हाधिकारी कार्यालयावर जमलेलो आहोत. गेले 2 तास झालं या ठिकाणी आपले सर्व बांधव की जे इथल्या कष्टकरी जनतेचे, इथल्या सर्वसामान्य जनतेचे प्रश्न घेऊन या सातारा जिल्ह्यामध्ये चळवळ करत असतात, त्यांना न्याय देण्याची भूमिका त्यांची असते. ते सर्व नेते मंडळी या ठिकाणी आज उपस्थित झालेले आहेत. यामध्ये संभाजी ब्रिगेड असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस पक्ष असेल, श्रमिक मुक्ती दल असेल, शिवसेना असेल, विद्रोही सांस्कृतिक चळवळ असेल, RPI Gavai गट असेल, भीमशक्ती संघटना असेल, कास्ट्राईब संघटना असेल, दलित महासंघ असेल, OBC संघटना असेल, मराठा क्रांती मोर्चा असेल, मी मुस्लिम मावळा छत्रपतींचा ही संघटना असेल, शेतकरी संघटना असेल, त्याचबरोबर DPI आहे, रिपब्लिकन सेना आहे, या सर्व संघटनांनी याच्यामध्ये आज सहभाग नोंदवला. कम्युनिस्ट पार्टी मार्क्सवादी असेल, या सर्व संघटनांनी या निषेध आंदोलनामध्ये आपला सहभाग नोंदवला आणि आम्ही या लढ्यामध्ये सर्वजण सहभागी आहोत. ही एक एकजूट या निमित्तानं आपण सर्वजणांनी दाखवलेली आहे.
वडिलाला आपण एकेरी बोलतो. शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असतील, हे आमच्या बापापेक्षा, आमच्या आईपेक्षा कमी नाहीत. त्याच्यामुळं आम्ही त्यांना एकेरी बोललो काय आणि आवाजाव बोललो काय, आमची माया ही कधीही कमी होणार नाही. ही भूमिका या निमित्तानं लोकांमध्ये जाणं अपेक्षित आहे. आपण सर्वजण या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिलात. मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आज या ठिकाणी जे सर्व संघटनाचे प्रतिनिधी या ठिकाणी आहेत, त्या सर्वांचा आज या ठिकाणी एक व्हॉट्सअपचा ग्रुप तयार करूया आणि त्या निमित्तानं काही एक कृतिशील कार्यक्रम येत्या काळामध्ये आपल्याला बसून करता येतोय का, त्या पद्धतीची चर्चा आपण निश्चितपणे करूया. मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं, आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर साहेबांच्या वतीनं मी या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि दीपक काटेला ह्या मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याला जास्तीत जास्त कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यामध्ये जे धार्मिक आणि जातीय तणावाचं वातावरण जे निर्माण होत चाललेलं आहे ते थांबलं पाहिजे, अशी विनंती महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसाला करतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.